सुनबाई जास्त नटू नकोस. आमच्या नैनाला खूपच वेळ लागतो आवरायला. सासूबाई खोचक कौतुक करत बोलत होत्या. नैनाचे डोळे मात्र भरून आले. नवीनच लग्न झालेलं, त्यात साडीची सवय नाही, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागत होता तिला. तिलाही हे सगळं कळत होतं, पण सवय होईपर्यंत सर्वांनी समजून घ्यावं एवढीच माफक अपेक्षा होती तिची. त्यात साडी नवीन असेल तर नेहमी साडी नेसणाऱ्या बायकांनाही नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतोच की. पण जाऊ दे, यांना कोण बोलणार असा विचार करत नैनाने स्वतःला आवरले. सासूबाई मात्र स्वतःचा हेका पूर्ण करायला बघत होत्या. नैनाने तिथून काढता पाय घेतला आणि तिच्या वयाच्या सुना असलेल्या ग्रुपमध्ये येऊन बसली. ती नवीन असल्यामुळे तिची चुलत जाऊ सर्वांशी तिची ओळख करून देत होती. साऱ्या जणी तिच्याकडे पाहत होत्या. कोणाला तिची साडी आवडली तर कुणाला सुंदर सेट आवडला. सर्वजण कौतुक करतात हे पाहिल्यावरती सासूबाईंना कौतुक वाटायच्याऐवजी राग येत होता. हे पाहून नैना खूप कोड्यात पडली. पण नवीन नातं, त्यामुळे शांत राहणं गरजेचं होतं. काही दिवसांनी बघते तर काय, प्रत्येक गोष्टीत सासूबाई नाक खुपसू लागल्या. बाहेर जाताना ती आवरायला गेली की बाहेरून नुसता आरडाओरडा. तिची खूप चिडचिड व्हायची, पण तरीही ती स्वतःला शांत करत होती. प्रत्येक पहिला सण तिला खूप हौशीनं साजरा करायचा असे, पण सासूबाईंना कसली हौसच नाही. एवढी मेहंदी काढू नको, असे कपडे घालू नको, गळ्यात केवढे मोठे घातलेस, कानात एवढे मोठे कशाला, कमरपट्टा कशाला, नथ कशाला. तिला त्यांच्या या टोमण्यांचा खूप कंटाळा आला होता. साडी किंवा ड्रेस घेताना सुद्धा हा कलर नको, ही डिझाईन नको. तिच्या ननंदेचे शिक्षण नुकतेच पूर्ण झाले होते. तिच्यासाठी वर संशोधन चालू होते. तेव्हा तिला बघायला आलेले पाहुणे मंडळी समोर सासूबाई लेकीचं कौतुक करत होत्या.
हल्लीच्या मुलींना सवय नसते, त्यामुळे वेळ लागतो आवरायला. त्यात त्यांना नटायला मुरडायला भारी आवडतं. अहो, हेच तर वय असतं ना. सासूबाईंचं हे बोलणं ऐकून नैना बघतच बसली. पण घरात पाहुणे, त्यात आत्ते सासूबाई आल्या होत्या, त्यामुळे तिनं शांत राहणं जास्त पसंत केलं. सर्व पाहुणे मंडळी गेल्यावरती मात्र सासूबाई खोचकपणे बोलल्या, काय ग रागिनी, एवढा का वेळ लागला तुला? तुझ्या वहिनीची सवय घेऊ नको बाई. तुम्हाला सांगते वंस, असे सासूबाई बोलतात. नैना गप्प बसली नाही. नेहमी तुम्ही मला बोलता, आज रागिनीला उशीर लागला तर तिची बाजू सावरायचा प्रयत्न करत होतात का? तर ती तुमची मुलगी आहे म्हणून, आणि मी सून आहे म्हणून मला बोलता. पण मी सुद्धा हल्ली या जमान्यातीलच आहे. मी काय लग्नाआधी रोज साडी नेसत नव्हते. मलाही ह्या सर्व गोष्टींची सवय नव्हती. आणि मला काय माझ्या आईने जुन्या साड्या दिल्या नव्हत्या. मी सुद्धा नव्या कोऱ्या साड्या घेऊनच आले होते. पण तुम्ही मला कधी साध्या निर्या देखील व्यवस्थित करायला मदत केली नाही की साधी पिन लावायला मदत केली नाही. स्वतःचे स्वतः करायला मला वेळ लागत गेला. आणि प्रत्येकाला तुम्ही किती खोचकपणे सांगता ते मला माहीत आहे. पण प्रत्येक गोष्टीत मी तुमचं ऐकणार नाही. मला जे आवडते ते मी करणारच. आणि हो, नटणे मुरडणे ह्या वयातच करतात असे तुम्हीच आता म्हणालात. माझेही वय फार काही झाले नाही, त्यामुळे मला आवडते ते मी सर्व करणार, दागिने घालणार. नैना तिथून गेल्यावरती आत्याबाईकडे बघत सासूबाई हात फलकावत म्हणाल्या, हे असंच आहे बाई, हल्लीच्या मुली. तेवढ्यात आत्या मोठ्याने बोलल्या, वहिनी अहो बस आता, तुमचा सुरुवातीचा काळ देखील असाच होता की. हो, तरी एक बरं, तुम्हाला नटण्या मुरडण्याची आवड नव्हती, नाहीतर त्या गोष्टीसाठी अजून एक तास गेला असता.
आणि एकच हशा पिकला. सासूबाई रागानं आतल्या खोलीत जाणार तोच आत्याबाई म्हणाल्या, अहो वहिनी, रागावू नका, पण माझ्या आईनं केली किंवा फार पूर्वीपासून अनेक सासू करत आल्यात तीच चूक तुम्ही करताय म्हणून जुना विषय काढला. मी काही वेळापूर्वी तुम्ही रागिणीला पाठीशी घातलं, तसंच नैनाला घालून बघा. सासूबाईंना त्यांची चूक कळली. आत्तापर्यंत खूप वेळा मी तिचं मन दुखावलं असं म्हणत त्या आत गेल्या. स्वतःला घेतलेली पैठणी तिला देत म्हणाल्या, रागिणीच्या लग्नात हीच पैठणी घाल. आणि हो, माझी सून मला नखशिखांत नटलेली हवी बरं का, कशी उठून दिसली पाहिजे अशी सजून तयार हो. तुझी सगळी हौस पूर्ण कर. आपल्या सासूबाईंचं हे बोलणं ऐकताच नैनाला खूप आनंद झाला. तिनं देखील त्यांची माफी मागितली आणि आत्या सासूबाईंचे आभार मात्र मानले. कशी वाटली तुम्हाला ही कथा? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.